KARANJA LAD येथील ज्ञानगंगा साहित्य मंडळ तथा साप्ताहिक करंजमहात्म्य परिवारातर्फे एकवीस नोव्हेंबर रोजी श्री कामाक्षा देवी संस्थान सभागृहात तरुण क्रांती मंच वाशिमचे जिल्हाध्यक्ष तथा पत्रकार निलेश पूनमचंद सोमानी यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक शिक्षक आमदार किरण सरनाईक, माजी नगराध्यक्ष अरविंद लाठिया, माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके, जिल्हा परिषद समाज कल्याणचे माजी सभापती बंजारा नेते जयकिसन राठोड, भाजपाचे शहराध्यक्ष ललित चांडक, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनोने यांच्या उपस्थितीत सामाजिक कार्यकर्ता संमेलन आणि करंजमहात्म्य समाजसेवक व राज्यस्तरीय ज्ञानमूर्ती पुरस्कार सोहळा घेण्यात आला होता. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणातून बोलताना निलेश सोमानी यांनी संजय कडोळे यांच्या प्रशंसनीय कार्याचा उल्लेख करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वाशिम येथील हरिभक्त परायण लोमेश पाटील चौधरी यांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून सामाजिक कार्य करणारे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त दिव्यांग सेवक संजय कडोळे बेघर असून त्यांना शासनाने घरकुल उपलब्ध करून देण्याकडे सर्वांचे लक्ष वेधले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील आबालवृद्धांना करंजमहात्म्य तथा ज्ञानमूर्ती पुरस्काराने गौरविण्यात आले. पुरस्कार सोहळ्यानंतर जय भवानी जय मल्हार गोंधळी नवरात्रोत्सव मंडळ कारंजातर्फे दरवर्षीप्रमाणे संपन्न झालेल्या श्री कामाक्षा मातेच्या महाप्रसादाचा पुरस्कारार्थी यांनी लाभ घेतला. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.